त्यांच्या भूमिका चांगल्या पाहिजेत. मुळात सगळे फक्त मोठे ॲक्टर्स घेऊन होत नाही. जर ते काहीच करत नसतील तर मग काय पॉईंट आहे की तुम्ही चहा प्यायलात तर काळे व्हाल म्हणून चहा सोडला त्या बाईनी.
चौकात लिंबू आणि ते हे टाकलेलं असतं रोज, ते ओलांडून जाऊ नये, नाही तर मग काहीतरी भानामती होते, अमुक होतं तमुक होतं, असं म्हणून ते लिंबू तसं सरबत आम्ही दोघं प्यायलो. या गोष्टीला किती वर्ष झाली, अजूनही शुद्ध म्हणजे व्यवस्थित आहे, काय भानामती झालेली नाही, भूत लागलं नाही, काही नाही. हां, त्यांना ते कॅरेक्टर खूप आवडलेलं होतं, कारण त्यांच्या दृष्टीने तो अण्णा एक सुपरमॅन होता. आणि पुरुष मंडळींना आवडतो याचं कारण काय की पन्नाशी ती प्रेम वगैरे करता येऊ शक्यता आहे, म्हणजे आपल्याला विचार करायला हरकत नाही.
नमस्कार, मी ऐश्वर्या, प्लॅनेट मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज माझ्यासोबत आहेत आपल्या सर्वांचे लाडके अण्णा म्हणजेच Madhav Abhyankar सर आणि एक असे डिरेक्टर साहिल, ज्यांनी अशोक सराफ आणि Madhav Abhyankar आणि अशा अनेक दिग्गज कलाकारांना एका सिनेमामध्ये एकत्र आणलंय. सो तुम्हा दोघांचंही स्वागत आहे. Welcome. आणि आता मी येईन Lifeline या मूवीकडे, ज्या निमित्ताने आज आपण एकत्र भेटलोय आणि गप्पा मारतोय. Lifeline म्हणजे लाईफ आणि लाईन याच्यामधलं एक खूप मोठं अंतर असतं, जे तुम्ही अ, विज्ञान आणि अध्यात्म यांची कुठेतरी सांगड या मूवीमध्ये घातली आहेत. तर अ, माधव सर, मी तुमच्यापासून सुरुवात करेन की ही जी सांगड घातली गेली आहे या मूवीमध्ये, ही कशी वाटली आहे तुम्हाला?
मुळामध्ये रूढी, परंपरा, श्रद्धा, अंधश्रद्धा आणि दुसऱ्या बाजूला विज्ञान, तर या दोन गोष्टींचा झगडा या फिल्ममध्ये दाखवलेला आहे. आलं लक्षात की परंपरेनुसार आपण अनेक गोष्टी करत राहतो, पुढच्या पिढीला आपण देतो, म्हणजे अनेक वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या ते पुढं पुढं ढकलत आपण आणतो. पण नव्याने आलेलं विज्ञान जे आहे किंवा मेडिकल सायन्स आत्ता जे बदललेलं आहे त्याचा आपल्याला आधार घेऊन काही बदल करता येईल का, त्यातनं काही लोकांचं कल्याण होणार आहे का, का आपण फक्त त्या रूढी परंपरांमध्ये सतत अडकून राहायचं, नव्याचा काही विचारच करायचा नाही. तर असे दोन विचार आहेत हे, त्या विचारांचा हा झगडा हे या फिल्मचं मर्म आहे.
अ, पण तुमची भूमिका याच्यामध्ये अ, अशोक सराफ सरांशी भांडताना दिसते आम्हाला. म्हणजे तुम्ही तुमच्या रूढी परंपरांना घेऊन अगदी ठाम आहात. त्याच्यामुळे ही भूमिका साकारताना अ, काय अनुभव होता आणि तुमच्या भूमिकेबद्दल मला आणखीन ऐकायला आवडेल.
मुळात किरवंताची मी भूमिका करतोय. किरवंत म्हणजे मृत्यूपश्चात जे क्रियाकर्म केले जातात, जो करतो ती व्यक्ती किंवा तो ब्राह्मण म्हणजे किरवंत. तर यात किरवंताची मी भूमिका करतोय. मी या सगळ्या रूढी परंपरा काही बदलायच्या नाहीत, ज्या आहे ते योग्य आहे, उत्तम आहे. आणि दुसऱ्या बाजूला अशोक सराफ डॉक्टरांची भूमिका करतायत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की विज्ञानाची आपण कास धरली पाहिजे, हे रूढी परंपरा थोड्याशा बाजूला ठेवूयात, म्हणजे चांगल्या परंपरा आहेत, चांगल्या रूढी आहेत तर ठेवूयात आपण, पण कुठेतरी विज्ञानाचा पण आता आधार घेणं आपल्याला गरजेचं आहे. असे या दोन ह्याच्यातला जो झगडा आहे, जे भांडण आहे, ते तुम्हाला त्या ट्रेलरमध्ये दिसलं असेल. तर आता पुढं काय घडतं नक्की ह्याच्यात हे बघण्यासाठी किंवा हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला पूर्ण चित्रपट बघणं गरजेचं आहे.
हे खूप तुम्ही स्मार्टली आन्सर दिलेला आहे आम्हाला. पण आता मी येईन अ, खूप छान, पण आता मी येईन अ, या सिनेमाच्या दिग्दर्शकांकडे, की एकतर हा विषय की विज्ञान आणि अध्यात्म याचा तुम्ही कुठेतरी तो मेळ दाखवलाय, कुठेतरी तो झगडा दाखवलेला आहे आणि त्यातून इतक्या दिग्गज कलाकारांना घेऊन तुम्ही हा सिनेमा बनवलाय. तर यामागचा तुमचा थॉट प्रोसेस आणि ही स्टोरी कशी तुम्हाला भावली हे मला ऐकून घ्यायचं.
विषय यासाठीच निवडायचं उद्देश होता की लोकांना एक चांगली मराठी फिल्म, म्हणजे जे दर्जेदार फिल्म्स आपण म्हणतो त्यापैकी दर्जेदार फिल्म जेव्हा आपण म्हणतो ना तेव्हा कसं असतं, त्याच्यामध्ये एक स्ट्रॉंग कॉन्टेंट पाहिजे, मोठे ॲक्टर्स, चांगले ॲक्टर्स पाहिजे, त्यांच्या भूमिका चांगल्या पाहिजेत. मुळात सगळे फक्त मोठे ॲक्टर्स घेऊन होत नाही, जर ते काहीच करत नसतील तर मग काय पॉईंट आहे. तर जेव्हा आम्ही सरांना आणि अशोक सराफांना भेटलेलो तर जो मेसेज मला ॲज अ डिरेक्टर डिलिव्हर करायचा होता तो त्यांनी इतक्या इफेक्टिव्हली त्याच्यामधनं एनॅक्ट करून केलेला आहे ना, म्हणजे मला एफर्टलेस झालं ते सगळं, म्हणजे मला एफर्ट लागलेच नाहीत की काय करा, म्हणून तर हे या स्केलला जाऊन बसलेत. तर जे दाखवायचं होतं ते कितीतरी पटीने चांगला आउटपुट त्याचा आलाय. आणि जेव्हा इतके मोठे कलाकार असतील ना तर तुम्हाला कोणाला कन्व्हिन्स करायचं असेल एक चांगल्या काय म्हणतात ते त्यांचं कॉन्फ्लिक्ट दाखवून किंवा त्यांची जुगलबंदी जी ॲक्टिंगची आहे, अभिनयाची ज्यांना बघायची आवड असेल त्यांच्यासाठी तर मस्ट वॉच आहे फिल्म. तर त्याच्यातनं जो आम्ही मेसेज डिलिव्हर करतो तो खूप इफेक्टिव्हली जातो. शिवाय हेमांगी कवी, भरत दाभोळकर, शर्मिला शिंदे, जयवंत काका वाडकर ते आहेतच आणि त्यांनी त्यांच्या भूमिका खूप एकदम इम्पॉर्टंट आहेत आणि बरोबर तशाच निभवल्या आहेत. काय होतं, प्रत्येकाच्या कॉन्ट्रीब्युशननी कुठे ना कुठे थोडं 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 सगळ्यांची थॉट प्रोसेस सेम आहे आणि जे आम्ही मांडतोय फिल्ममधनं कुठे ना कुठे हे सर्वजण त्याच्यावरती अग्री पण करतात, तर ते काय कन्व्हिन्सिंगली डिलिव्हर करायला जरा सोपं जातं. त्याच्यासाठी ही फिल्म बनवली आहे.
मी असं म्हणेन की तुमची सगळीच अ, कास्ट पाहिली तर त्याच्याविषयी कौतुक करा असं वाटेल की तुम्ही खूप छान कास्ट निवडली आहे आणि अ, त्याचा ट्रेलर बघताना ही सगळंच खूप छान वाटतंय ओव्हरऑल. आणि आत्ता जसं मी तुमच्याशी बोलले तर मला एक फील झालं की अशी कोणतीतरी अशी अंधश्रद्धा वगैरे तुम्ही असं पाहिलंय का की जे बघून अगदी हसू आलं की म्हणजे आत्ताच्या जगात सुद्धा माणसं हे फॉलो करतात, असा एखादा किस्सा तुमच्या बाबतीत कधी घडलाय का?
माझ्या बाबतीत म्हणजे आजकालचीच गोष्ट आहे की <laughs> आमची एक ओळखीची व्यक्ती आहे, त्यांनी सांगितलं, तिच्या आईने त्यांना सांगितलंय की तुम्ही चहा प्यायलात तर काळे व्हाल म्हणून चहा सोडला त्या बाईनी. हे आजकालचीच गोष्ट आहे, अजिबात म्हणजे आता आम्ही सगळेच हसत होतो पण हे मी कधी ऐकलं पण नव्हतं. पण काय असतात काही लोकांचे थॉट, तर चहा सोडायला भाग पडलं. आणि आम्ही मग सरांनी आणि अशोक सराफांनी सरांनी त्यांचा बरोबर क्लास घेतला की फिल्ममधनं तुम्ही एक सांगताय आणि जर तुम्ही अशा बेसिक गोष्टीमध्येच जर पाहायला लागले तर बाहेर चहा वगैरे पिला, घरी कसं मग त्यांना आई वडिलांना न दुखवण्यासाठी म्हणून पित नाही, बाहेर चहा पिऊ शकतो तसं आहे. तर हे म्हणजे काय सिलेक्टिव्हली तुम्ही तुमचे श्रद्धा अंधश्रद्धा पाळल्यासारखं होतं. एक फनी इन्सिडेंट होता, आजच घडला म्हणून मला पटकन आठवला, पण असे भरपूर असतील, भरपूर असतील, ते पटकन आठवत पण नाहीत आपल्याला.
पण हा किस्साही इंटरेस्टिंग होता आणि सेम माधव सर मला तुम्हाला विचारायचं आहे, म्हणजे या फिल्म दरम्यान सुद्धा चालेल किंवा तुम्ही आधी कोकणात शूट केलं आहे, म्हणजे जिथे आपण अ, काय म्हणू असे अनेक किस्से असतील तुमच्याकडे, असा एखादा किस्सा की जो तुम्हाला वाटते की अरे ही अंधश्रद्धा आहे किंवा हसू येत आहे किंवा काहीतरी नवलच वाटलंय की बाबा हे काहीतरी नवलच आहे? अगदी.
तुम्हाला माझाच किस्सा सांगतो. अंधश्रद्धा कुठं कुठं म्हणजे किती छोट्या छोट्या गोष्टीत पण आहे. आपण रस्त्यावरती किंवा चौकात अनेकदा बघतो की लिंबू आणि मिरची वगैरे त्याच्यावरती हळद कुंकू वगैरे टाकलेलं आहे. तर माझ्या तरुणपणातली गोष्ट आहे ही. मित्रमंडळी सगळे असे जे सकाळी कुठल्या तरी एखाद्या हॉटेलला अड्डा जमतो आणि सगळे नाटकवाले असतील किंवा मित्र असतात, ते असे गप्पा टप्पा आणि त्याच्यात ते असं काहीतरी वेगवेगळे विषय निघत असतात. तसंच हा विषय निघाला की यार ते चौकात लिंबू आणि ते हे टाकलेलं असतं रोज, ते ओलांडून जाऊ नये, नाही तर मग काहीतरी भानामती होते, अमुक होतं तमुक होतं. तर एक पूर्ण वर्ग असा होता की हे सगळं मानणारा होता की नाही नाही ते बेकार असतं एकदम, त्याला लाथाडायचं पण नाही काही नाही. आणि दुसऱ्या बाजूला मी आणि माझा एक मित्र हे आम्ही पूर्णपणे अरे काय भंपकपणा आहे म्हटलं, अरे काय ते साधी मिरची आहे, लिंबू आहे, त्याला धुतलं बितलं की व्यवस्थित स्वच्छ केलं की आपण ते सरबत करून पिऊ शकतो त्याचं. सगळे म्हटले काय काही आपलं बोलता बोलताय म्हणे तुम्ही, असं काय शक्य आहे का, तुम्ही बोलायला सोपं आहे, करून दाखवा. गेलो, उचललं ते, आलो हॉटेलमधल्या बेसिनवरती ते स्वच्छ धुतलं सगळं आणि त्या वेटरला सांगितलं, वेटर वगैरे सगळे ओळखीचेच असतात अड्डे असले की, त्याला सांगितलं ह्याचं जरा लिंबू सरबत घेऊन ये रे दोन, वाटलं तर कमी पडलं तर तुझ्याकडचं एखादं लिंबू टाक, नाही तर मी आणून देतो म्हणलं, अजून शोधतो कुठंतरी आहे का, असं म्हणून ते लिंबू तसं सरबत आम्ही दोघं प्यायलो. या गोष्टीला किती वर्ष झाली, अजूनही शुद्ध म्हणजे व्यवस्थित आहे, काय भानामती झालेली नाही, भूत लागलं नाही, काही नाही, है ना. तर हे असं काहीतरी केल्याशिवाय होत नाही. खूप अनेक संतांनी सुद्धा या गोष्टी अनेकदा सांगून ठेवल्यात. तुकडोजी महाराज असतील किंवा तुमचे गाडगे महाराज असतील, यांनी सुद्धा सांगितलं की या भानगडी नसतात कधी, असं सरळ सरळ आयुष्य आहे, तुम्ही कुठेतरी भा भाकडकथांवरती विश्वास ठेवायचा आणि अमुकच केलं की ते तमुकच होईल वगैरे असं काही होत नसतं.
खूप छान सांगितलं तुम्ही. अ, पण अ, मला अ, एक तुमच्यासाठी अगदी मनापासून एक प्रश्न होता, म्हणजे माझं असं नेहमी होतं की मी जेव्हा कधी तुम्हाला भेटेन, तुमचा इंटरव्ह्यू करेन, तेव्हा एक क्वेश्चन नक्की विचारेन की अ, या या फिल्ममधली सुद्धा तुमची जी भूमिका आहे जी कुठेतरी थोडाफार असा राग येण्यासारखी आहे, म्हणजे तुम्ही ती भूमिका अगदी छानपणे वटवली आहे. त्याचप्रमाणे अण्णा तुम्ही गेलात, या अशा छान छान भूमिका केल्यानंतर अ, जेव्हा तुम्ही नॉर्मल लाईफमध्ये वावरता तेव्हा असं कोणी तुम्हाला घाबरतं वगैरे का? लहान मुलं असतील किंवा कोणी असेल, नको नको अण्णा आहेत बाबा, <laughs> असं कधी झालंय तुमच्यासोबत?
होतं. पटकीने मला कोणी लगेच बोलायला माझ्याशी येत नाही, कारण त्यांना का माहीत नाही, त्यांना रागीट वाटतो किंवा माझ्या डोळ्यांची त्यांना भीती वाटत असेल. त्यांना विचारायचं असतं की सर एक सेल्फी मिळेल का, किंवा त्यांना बोलायचं असतं, पण ते पटकीने येत नाहीत. हां, तर असं बरेचदा घडतं. पण हे म्हणजे प्रेम म्हणण्यापेक्षा हे काही सगळ्यांच्याच बाबतीत असं नाही, काही लोक येऊन थेट भेटतात पण मला, पण काही काही वेळा ते घाबरतात ते असं. आणि लहान मुलं कशी असतात की इनोसंट असतात, त्यांना भीती भीती नसते वाटत. हां, त्यांना ते कॅरेक्टर खूप आवडलेलं होतं, कारण त्यांच्या दृष्टीने तो अण्णा एक सुपरमॅन होता की तो बंदूक घेऊन कोणालाही गोळी मारू शकत होता, तो काहीही करत होता, रात्री बेरात्री तो अंधारात कुठेही फिरतो. हां, त्यामुळे त्यांच्या दृष्टीने तो सुपरमॅन आहे. नाहीतर तो अण्णा आवडायचं कारण काय त्या लहान मुलांना, निगेटिव्ह कॅरेक्टर होतं ते, त्याच्यामुळे त्यांना आवडायचं काही कारण नाही. आता स्त्रियांना तो अण्णा आवडायचा कारण तो असा मॅनली आहे, अमुक आहे, डॅशिंग आहे, म्हणून तो आवडायचा. आणि पुरुष मंडळींना आवडतो याचं कारण काय की पन्नाशी ती प्रेम वगैरे करता येऊ शक्यता आहे, म्हणजे आपल्याला विचार करायला हरकत नाही, म्हणून त्या लोकांना तो आवडतोय. हां, इन्स्पिरेशन. त्याच्यामुळे असं झालं ना की सगळ्याच गटात लोकांना तो अण्णा आवडतो, याची कारण प्रत्येक वेळी प्रत्येक वेगळी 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 कारणं आहेत ती, अलग लक्षात. हां, म्हणून ते अण्णा आवडायचा तो.
अण्णा खूपच आवडले सगळ्यांना, खूपच, आणि ते नेहमी आवडत राहणार आहेत. पण आता जाता जाता मी पुन्हा लाईफ लाईनकडे येईन की हा जो मूवी आहे तो इतका छान उद्देशाने बनवला गेलेला आहे आणि त्यातलं वेगळेपणसुद्धा दिसून येत आहे. तर आता जाता जाता प्रेक्षकांना तुमच्याकडून तुम्ही काय सांगाल की हा सिनेमा स्पेशली सिनेमागृहातच जाऊन पाहावा?
नक्कीच फार कमी वेळा वेगळ्या विषयांचे सिनेमे येतात आणि असे सिनेमे खूप मनापासून बनवलेले असतात. त्याच्यामध्ये फक्त पैसे मिळवणे हा उद्देश नसतो, तर समाजासाठी काही आपलं ऋण लागतं, म्हणून त्या ऋणातनं केलेले असे काही सिनेमे असतात. साहिल शिरवईकरने ह्या सिनेमा जो केला आहे हा अतिशय त्याच भावनेतनं केलेला आहे आणि समाजाला काहीतरी सिनेमातनं मिळालं पाहिजे. फक्त करमणूक महत्त्वाची नाही, तर प्रबोधनही थोडंसं झालं पाहिजे आणि प्रेक्षकांनी ते करूनही घेतलं पाहिजे. कारण करमणुकीसाठी अनेक साधनं आता उपलब्ध आहेत. तुम्ही नुसता मोबाईल उचलला तरी करमणूक तुमची होते. तर माझा असा सगळ्यांना आग्रह आहे की जरूर दोन ऑगस्टला हा सिनेमा चित्रपटगृहातच जाऊन बघा आणि त्यातून तुम्हाला काय इन्स्पिरेशन मिळतं, काय बोध तुम्ही घेऊ घेता आणि समाजासाठी त्याचा कसा उपयोग करता येईल हा सगळ्यांनी विचार करावा. धन्यवाद.
खूप छान आणि अ, नक्कीच या सिनेमाला प्रेक्षकांची पसंती मिळेल आणि छान प्रतिसादसुद्धा मिळेल. अ, आज तुम्ही छान गप्पा मारल्यात, खूप छान वाटलं आणि प्लॅनेट मराठीकडून तुम्हा दोघांनाही आणि Lifeline सिनेमाला खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you.